पहा, मस्त अगदी पाहूनच एकदम छान असं मस्त प्रसन्न वाटत आहे ना. चला तर मग आता असंच वाटण्यासाठी आपल्याला इथे मी काही दसऱ्याचे जे फुलं होते अगदी वाळलेले आणि उरलेले पण हे सगळे मी एकत्र गोळा केलेले आहे. ज्या माळा तयार केलेल्या होत्या त्या माळा देखील मी इथे घेतलेल्या आहे व आपल्याला ह्या माळांमधून हे फुलं काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे वाळवून घ्यायचे आहे आणि जर वाळलेले असतील तर तसेच राहू द्यायचे आहे. पण इथे माझे जास्त वाळलेले नाही कारण पावसाचा सीझन होता त्यामुळे पाऊस जास्तच होता, तरी बऱ्यापैकी मी हे वाळवून घेतलेले आहे. तर आपल्याला हे सगळेचे सगळे फुलं हे त्या दोरीमधून माळेमधून काढून घ्यायचे आहे, सेपरेट करून घ्यायचे आहे. तर आता हे सगळे मी फुलं सेपरेट करून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे थोडे थोडे करून आपल्याला नंतर त्यामधून ज्या पाकळ्या आहे फुलांमधून ज्या पाकळ्या आहेत त्या सगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहे. तर ह्या अशा प्रकारे मी हे सगळ्या पाकळ्या ज्या आहे ह्या वेगळ्या करून घेत आहे. पहा, अशा प्रकारे जर आपण अगदी जर केलं ना की एकदम घरच्या घरी एकदम छान मस्त अशी धूप तयार होते, एकदम छान अगदी घरच्या सामग्रीमधून तयार होते. त्याच्यामध्ये लवंग कापूर वगैरे आपण वापरणार आहोत आणि फक्त आपल्याला राळे आणावे लागणार आहे. तर ते मी राळे आणून घेतलेले आहे, राळं म्हणतात त्याला. तर ते अगदी छान मस्तपैकी वास पण येतो आणि त्याने जळण्यासाठी सुद्धा मदत होते. आता अशा प्रकारे जर आपण केलं ना तर हे असे इथे तिथे फुलं फेकण्यापेक्षा आणि प्रदूषण वाढवण्यापेक्षा आपण अगदी याचा उपयोग पण करू शकतो. एकदम छान असा उपयोग पण होणार आहे एकदम. मग आता हे सगळे अशा प्रकारे करून घेणार आहे मी. असं धूप जाळल्याने घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्याला आणि खूप छान वाटतं, वातावरण खूप छान तयार होतं. बघा आता हे सगळे जे मी आहे ते काढून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. पहा एकदम मस्त. आता हे थोडेसे ओलसर आहे म्हणून मी इथे एक कढई ठेवलेली आहे व त्या कढईमध्ये आपल्याला अगदी थोडे थोडे करून आपल्याला ह्याच्या पाकळ्या आहे ह्या छान मस्त अगदी फक्त गरम करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला हे जेव्हा आपण मिक्सरमध्ये घालू त्यावेळेस पावडर व्हायला पाहिजे आणि पावडर जरी नाही झाली तरी देखील ह्या एकदमच छान असा सुटसुटीत मोकळ्या होतील. तर अशा प्रकारे मी हे मोकळ्या करून घेत आहे आणि थोड्या थोड्या याच्यावर मी हे छान मस्तपैकी भाजून घेणार आहे. छान अगदी असं मस्त खालीवर करत आपल्याला हे व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे. पहा तुम्ही पाहू शकता एकदम मस्तपैकी. आपल्याला हे काही जाळायचं वगैरे नाहीये, एकदम छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ऊन असेल तर तुम्ही हे उन्हामध्ये देखील वाळवून घेऊ शकता, पण यावेळेस तर खूपच पाऊस असल्यामुळे हे काही वाळले नाही जास्त, पण माझ्याकडे होते थोडेफार वाळलेले, तर ते मी हे घेत आहे. बघा आता अशा प्रकारे मी हे थोड्या थोड्या बॅचेसमध्ये सगळे हे करून घेणार आहे. वास पण खूप सुंदर येत आहे, एकदम मस्त छान भाजून झालेले आहे. आता मी हे काढून घेत आहे. आता हे असे सगळे काढून घेत आहे मी. अशाच प्रकारे मी हे सगळेच्या सगळे थोडे थोडे बॅचेसमध्ये छान मस्तपैकी ह्या ज्या पाकळ्या आहे हे आपल्याला भाजून घ्यायच्या आहे.
बघा, आता ह्या सगळ्या मी भाजून घेत आहे. पाहू शकताय, आता हे छान मस्तपैकी सगळे भाजून झालेले आहेत. पहा, आता हे जे राळं आहे हे आपल्याला ह्या स्वरूपामध्ये मिळतं. तर हे आपल्याला आधी पहिले कुटून घ्यायचं आहे, तुकडे करून घ्यायचे आहे बारीक बारीक आणि नंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला मस्त बारीक करून घ्यायचं आहे. यातच मी लवंगा टाकून घेणार आहे 15-20. याने पण खूप सुंदर असं पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि वास पण खूपच छान येतो. आता यातच मी भरपूर सारा हा कापूर जो आहे तो देखील आपल्याला यामध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. बघू शकता, हे सगळं जे आहे तिन्हीचे तिन्ही जिन्नस हे छान मस्तपैकी असं बारीक झालेलं आहे, एकदम मस्त आणि वास पण खूपच सुंदर आहे आलेला. तर आपल्याला हे सगळं अगदी आता बाजूला ठेवून आपल्याला थोडं थोडं हे अगदी मोठ्या भांड्यात देखील किंवा छोट्या भांड्यात देखील तुम्हाला अगदी थोडं थोडं बॅचेसमध्ये हे फुलं जे आहे हे ग्राइंड करून घ्यायचे आहे. आता हे जास्त ग्राइंड झालेले नाहीये कारण खूपच वाळलेले नाहीयेत, पण हे असे असले किंवा असे राहिले तरी चालणार आहे. तुम्ही ह्या प्रकारे हे मिक्सरमधून सगळे ग्राइंड करून घ्यायचे आहे. आता मी हे सगळे असेच मिक्सरमधून थोडं थोडं बॅचेसमध्ये हे ग्राइंड करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, आता हे सगळे ह्या पावडरमध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळे जे फुलांच्या पाकळ्या जे आहे ग्राइंड झालेले आहे आणि आता हे जे राळे वगैरे जे आहे आपण बारीक करून ठेवलं होतं मिक्सरमधून ते सगळं आपल्याला आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सगळं मिक्स झालं पाहिजे. तुम्ही याची क्वांटिटी देखील जास्त घेऊ शकता, कापूर लवंग वगैरे याची क्वांटिटी जास्त घेऊ शकता. आता हे छान मस्तपैकी असं मिक्स झालेलं आहे. आता याला आपल्याला बाइंडिंग घेण्यासाठी पहा मी काय टाकत आहे, 1 कप गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. याने एकदम छान असं मस्त असं बाइंडिंग येतं, एकदम मस्त असं. आता 1 कप मी गव्हाचं पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. असं गव्हाचं पीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घरातलंच अगदी साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 चमचे टाकून घ्यायचं आहे. बघा, एकदम छान मी मस्त टाकून घेतलेलं आहे 2 ते 3 चमचे. एकदम घट्ट घट्ट तूप आहे हे आणि याने पण एकदम पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि वास वगैरे खूप सुगंध एकदम छान असा दरवळतो. अगदी मच्छर वगैरे सुद्धा याने दूर होतात, त्यामुळे आपण हे टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी तिळाचं तेल टाकून घेणार आहे, म्हणजे याने बाइंडिंग पण छान येईल आणि वास पण खूप सुंदर येईल आणि हे मिळून पण येईल आणि आपल्याला पेटण्यासाठी पण एकदम मदत होणार आहे, म्हणून मी इथे तिळाचं तेल टाकून घेणार आहे. आता हे सगळं मिश्रण एकदम व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचा एक गोळा तयार करायचा आहे. बघा, एकदम छान असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला इथे गुलाब पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला बाइंडिंग पण छान येईल, वास पण मस्त येईल आणि गुलाब पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यात. मी हे थोडं थोडं करून असं गुलाब पाणी जे आहे ते टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर गोमूत्र असेल किंवा अजून काही गंगाजल असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी इथे गुलाब पाणी टाकून घेत आहे व व्यवस्थित आपल्याला हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम गोळा होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यामध्ये जर फुलांचे काही जर जाडात पाठीमागचा जो भाग असतो तो आलेला असेल तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे. पहा आता हे सगळं काही छान मस्तपैकी बाइंडिंग झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मस्तपैकी. आणि अजून जर कमी होत असेल बाइंडिंगसाठी तर अजून थोडंसं तुम्ही गव्हाचं पीठ देखील यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे मी हे सगळं गोळा बनवून घेत आहे. आता तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही हे धूप बनवू शकता. तर इथे मी अगदी राऊंड राऊंड करून त्याला मध्ये अगदी बोटाने प्रेस करून घेतलेला आहे, जेणेकरून आपण त्यामध्ये जेव्हा पेटवू त्यावेळेस एक कापूरची वडी आहे ती आपण याच्यामध्ये टाकून पेटवू शकतो. बघा अशा प्रकारे. आता हे अशा प्रकारे मी हे करून घेत आहे. तर हे सगळे करून घेणार आहे आणि दुसरा एक प्रकार पण दाखवते तुम्हाला, तो देखील आपण करू शकतो. आता यामध्ये हे सगळे असे मी करून घेणार आहे. पाहू शकता असे छान मस्त पैकी तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे सगळे तयार करून घेते आणि दुसरा प्रकार पण मी तुम्हाला आता करून दाखवत आहे. पहा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं आपण मोदकासारखं देखील आपण त्याला असं तयार करू शकतो. तर मी असे काही करून घेणार आहे व काही असे राऊंड करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान होतात, मस्त होतात. घरभर अगदी त्या राळ्यांचा, त्याच्यानंतर लवंग, त्याच्यानंतर कापूरचा वास सुटलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे सगळे करून घेऊ शकता. अशा प्रकारे मी हे सगळे करून घेणार आहे. मग ते हे सगळे असेच करून घेते आहे. पहा इथे असं सगळे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त तयार झालेले आहे. पण आपल्याला आता हे एक दिवस तरी आपल्याला असंच ठेवून द्यायचे आहे, उन्हात वगैरे वाळवायचे नाहीये, कारण आपण यामध्ये गुलाब पाणी जे वापरलेलं आहे म्हणजे त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर तयार झालेलं आहे. तर ते आपण 1-2 दिवस असंच ठेवल्याने त्यातलं मॉइश्चर पण उडून जाईल व अशा प्रकारे आपल्याला हे आपले एकदम मस्त सुगंधी एकदम छान अगदी स्वस्तात मस्त एकदम छान तयार झालेले आहे आणि घरगुती सामानमध्येच तयार झालेलं आहे. तर नक्की तुम्ही या प्रकारे असे करून बघा. आता एक दिवसानंतर मग मी तुम्हाला दाखवते आहे, एकदम छान असे जळतात ते. बघा किती छान मस्त वाळलेले पण आहे. हे उन्हात वगैरे काही वाळवलेले नाही, घरातच वाळवायचे आहे. पहा उन्हात वाळवल्याने त्यातला कापूरचा वास हा उडून जाईल. आता यामध्ये मी एक पणती घेतली, त्यामध्ये ठेवलेलं आहे व त्यावर एक कापूरची वडी जी आहे ती ठेवलेली आहे. पहा आता आपल्याला हे मस्तपैकी बघा किती सुंदर अशी जळते आहे आणि मंदिरात ठेवल्यानंतर किंवा घरात कुठेही ठेवल्यानंतर इतकं छान दिसतं, त्याचं ते प्रकाशमय होणं आणि इतका सुंदर असा उजेड येणं, एकदम सुंदर, खूप छान, अगदी एकदम प्रसन्न वाटतं. तर तुम्ही नक्की करून बघा या प्रकारे. हे बघा, आणि जळत नसेल तर त्यावर थोडंसं अगदी तिळाचं तेल देखील तुम्ही याच्यावर घातलं तरी चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करा आणि केल्यानंतर मला कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.